केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी घेतली संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट. मास्टरमाइंडला गजाआड करा आणि आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करा अशी केली मागणी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनाही भेटून या प्रकरणाची सविस्तर माहिती देणार असल्याचे आठवले म्हणाले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील महत्त्वाचे पुरावे सीआयडीच्या हाती. संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ सीआयडीकडे. देशमुख यांना वेगवेगळ्या चार ठिकाणी मारहाण झाल्याची सूत्रांची माहिती. संतोष देशमुख हत्याकांडातील फरार तीन आरोपींची मालमत्ता जप्त. खंडणी प्रकरणातील आरोपी आणि संतोष देशमुख हत्याकांडात चर्चेत असलेले वाल्मिक कराड यांचे बँक खाते सील. सीआयडीची मोठी कारवाई. आमदार सुरेश धस यांनी घेतली जिल्हाधिकाऱ्यांची भेट. बीड जिल्ह्यात शस्त्र परवान्याचे खिरापतीसारखे वाटप करणाऱ्या अधिकाऱ्यांवरही कारवाई करण्याची केली मागणी. बीड जिल्ह्यातील एक हजार शस्त्र परवाने रद्द करण्याची सुरेश धस यांची मागणी. अंजली दमानिया यांचाही आंदोलनाचा आज दुसरा दिवस. अंजली दमानिया यांनी घेतली जिल्हाधिकारी यांची भेट. वाल्मिक कराड यांच्याशी संबंधित खडी क्रशर आणि बिअर बार परवाना यांच्या संदर्भात महत्त्वाची चर्चा. चित्रपट अभिनेत्री प्राजक्ता माळी हिच्या तक्रारीची महिला आयोगाने घेतली गंभीर दखल. चौकशी करून अहवाल सादर करण्याचे मुंबई पोलिसांना आदेश. आमदार सुरेश धस यांनी प्राजक्ता माळी यांच्या संदर्भात केले होते आक्षेपार्ह वक्तव्य. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारांच्याकडे असलेले शस्त्र परवाने रद्द करा अशी मागणी करत सामाजिक कार्यकर्त्यांनी केले अनोखे आंदोलन. खेळण्यातील टिकल्या वाजवत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात गणेश ढवळे यांच्या नेतृत्वाखाली जमले अशोक येडे, नितीन सोनवणे, शेख युनुस, सुदाम तांदळे, शिवशर्मा शेलार, शेख मुनीब, शेख मुस्तफा आदींनी आंदोलनात घेतला सहभाग. वाल्मिक कराड याला पुण्यात सीआयडी पोलिसांनी अटक केल्याची जोरदार चर्चा, पण सीआयडी कडूनच खुलासा. वाल्मिक कराडला अद्याप अटक नाही. वाल्मिक कराड सरेंडर करणार असल्याची सूत्रांची माहिती. आष्टी तालुक्यात जुगार अड्ड्यावर धाड टाकून चार दुचाकी आणि सव्वा दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. अंभोरा पोलिसांची मोठी कारवाई.